नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तुम्हाला वांग्याचं एकदम सोप्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवून दाखवते. याला जास्ती भाजायचं नाही, काय नाही, जास्ती झंझट नाही. हलकं आपल्याला भाजून घ्यायचं, वरचं साल थोडं गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून साल पटकन निघून जातं चाकूने. हलकं हलकं गरम करून घ्यायचं आहे. 2 वांगे घेतलेत मी धुवून आणि गॅसवर थोडेसे भाजून घेते बघा. अशाने काय आपल्याला लवकर होऊन पण जातं, वेळेची बचत पण होऊन जाते. बघा असं अलगद निघून जातं. आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, नंतर आपण भाजूया साल काढून घेतल्याच्या नंतर. चला आता पूर्ण साल काढून घेतलेले बाजूला कढई ठेवते आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. हे बघा अलगद साल पटापट निघून जाते. आणि साल काढून घेतल्याच्या नंतर का नाही कापून घ्यायचं आहे, म्हणजे ते किडलेलं बिडलेलं असलं म्हणजे ते सगळं निघून जातं त्याच्यासाठी. हे बघा चला आता कढईमध्ये तेल टाकलं, थोडंसं परतून घ्यायचं आहे. परतून घ्यायचं म्हणजे का वांगे आपल्याला त्याच्यात शिजूनच घ्यायचे. एक वांगं टाकून दिलं कढईत, दुसरं घेतलं भाजायला, ते पण हलकं भाजून आणि त्याचं वरचं साल जे ते काढून घेतलं आहे, त्याला पण बारीक कापून आणि थोडं तेल टाकून पुन्हा कढई टाकून दिलं. आता हे दोघांना चांगलं झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत कांदे बिंदे साफ करून घेऊया. वांगे शिजेपर्यंत झालेत वांगे शिजून आणि त्या चमच्यानेच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. एकदम मऊ वांगे शिजून गेलेले, चमच्यानेच आता बारीक होऊन जाणार आहेत. हे बघा अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहेत. चला आता कढई ठेवली, वांगे बारीक करून झालेले, तेल मस्त गरम झालं, राई जिरं टाकायचं आहे, कांदा कढीपत्ता टाकून द्यायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे. तर वाटाणे कांद्याबरोबरच टाकून द्यायचे, म्हणजे वाटाणे पण कांद्याबरोबर शिजून जातील. हिरवी मिरची टाकली, आता लसूण टाकायचं आहे चेचून, हे पण परतून घ्यायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, हळद, टमाटे टाकून पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि ते टमाटे वाटाणे शिजेपर्यंत थोडंसं झाकण ठेवून देऊया. छान शिजून झालेलं आहे. आता टाकूया वांगे बारीक करून घेतलेले टाकून द्यायचे आहेत, ते पण परतून घ्यायचं आहे आणि वांग्याचं आणि मसाल्याचं एक जीव होईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे मिक्स करून. थोडं मीठ कमी झालं होतं म्हणून पुन्हा मीठ टाकलं. लिंबू टाकायचं आहे. लिंबू टाकल्याने काय भरीतला चव येते, चटपटीत लागते एकदम मस्तपैकी. चला आता वांगं भरीत तयार आहे. थोडी कोथिंबीर टाकूया आणि भाकरीबरोबर आपण करूया. भाकरीबरोबर छान लागतं हे भरीत. चला व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा.